रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत एकोणीसची संख्या कशी लिहितात? तर आपण रोमन संख्या चिन्ह पाहिले होते.
हो.
ओके, तर त्यामध्ये आता एकोणीस म्हटलं तर इथं हा दहा आहे, हा पाच आणि तीन म्हणजे हे किती झाले?
हो.
दहा आणि आठ अठरा झाले. हे नाही आहे. आता दहा आणि इथं चार म्हणजे चौदा झाले.
चार.
पण इथं दहा आणि नऊ, आता नऊ कसा, तर एक्स ला आपण जर टेन म्हणतो तर आपल्याला आता नाईन लिहायचं आहे, तर काय होईल? टेन मायनस वन म्हणजे एक्स. आता फक्त हा मायनस वन जो आहे ना त्याचा वन आपण इथं आधी लिहितात, मायनस असलं तर आधी लिहितात, म्हणजे हा झाला नाईन, हा काय झाला?
नाईन.
मग हा टेन आणि हा नाईन किती झाले? नाईन्टीन.
नाईन.
म्हणजे इथं एकोणवीस लिहायचं असलं तर ऑप्शन नंबर किती आहे आपला? बरोबर तीन. ओके, आला लक्षात?
हो.
ठीक आहे. दुसरा क्वेश्चन, क्वेश्चन लिहून घ्या दुसरा. पण.